Good morning. आता चहा वगैरे पिलोय. उचल पाणी, उचलं ना वरती जायचंय. पाणी उचला ना, इकडं पाणी मस्त वातावरण झालेलं आहे.
काय जाते टावेल घेऊन ये वरती.
आणि या ठिकाणी फुलं बघू शकता तुम्ही, काय भारी वाटतंय. Ready steady go. अरे कधी काम करायचे रानात, कापूस याचायला आलो, कधी याचायचं मग?
मग ते रस्त्याने लय कापूस होतो तेव्हाच त्याच्यातच काढायचा एखादा.
उचल चल
वल्ल्या कापसात.
उचल.
उचल लवकर.
ते वाकून गेला तिथं एकदा मांडणार उभा राहीन, परत तिथून वरती मांडीत परत उभा राहीन. नाही कसं हळू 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 उई आ मांडलं. अरे काय इथून उचल म्हणलं होतं, इथून आणि इथं मांड आणि इथून घेऊन जा.
जा साई लवकर कर.
हा काही बघ मारके म्हशीवानी हे काय. हा चला ब्रश केलाय, चहा पिलो, आंघोळीचं नियोजन चालू आहे. आपल्या ठिकाणी ब्लॅक घोडा वातावरणात कसा ओपून दिसतोय का नाही, ब्लॅक घोडा ओपून. हे चिल्ले पिल्ले, चल खोंडू चल चला. का भारी वाटतंय मस्त. ही कोंबडी, कोंबडी पण ओपून दिसते वातावरणात. Leg piece leg piece leg piece म्हणलं कधी बघते आहे का. हो गावाकडचं सकाळ म्हणजे सकाळीच राहते भाऊ, पण मस्त फ्रेश एकदम. हे खोंड्या मळून गेला पूर्ण परत. काय त्याची मम्मी आणि आपल्या म्हशी, त्यांचा स्विमिंग पूल. चला इथं पिल्लू गुतलं, मी पिल्लू काढतो बरं का, दाखवतो, बघू शकता. या चल, त्याची मम्मी कशी लगेच हे करते बघू शकता तुम्ही. याला म्हणतात प्यार, आई लेकराचं प्यार. बघू शकता कशी हे करते, आली पळतच. हे बघू शकता, <laughs> मारायला पळत होती. तर चला आंघोळ वगैरे करू, नंतर पुढं काय दाखवू. पावसाचं वातावरण झालंय. कोथमीर आणायला पाठवलं होतं, हे इकडेच कोथमीर घेते, दुसऱ्याच रानात चालली, दुसऱ्याच्याच काय हसते दाताळ काढते. कोथमीर घेते. ही सरळ चालली होती पलीकडल्या रानात पुढं, आणि रान इथं एक इथं कोथमीर टाकलेली. आपलं काळू, काळू मूत्र विसर्जन चालू काळूचं. काळू चल.
तर चला, कोथमीर घ्यायची आणि जायचंय, काहीतरी खायला बनवायचंय. तर मित्रांनो, मी सोडल्यात आज शेळ्या, म्हशी. आलो इथं रानात. हे बघू शकता म्हशी इथं आपल्या किती इथं 1, 2, 4 म्हशी इथं आणि एवढ्या शेळ्या आहेत 7-8 पिल्लन ते सगळे धरून. त्यांना त्यांच्या स्विमिंग पूलमध्ये पाठवलं पण आलेच नाही, ते बसले नाहीत पाण्यात. असो नका बसनात. पण आलो चारा म्हणलं थोडं, घरच्या बाहेर गेले तर मम्मी आहे, पप्पा ते बाहेर गेले तर मग काय यावं लागलं. असं काय हरकत नाही, इथं माग करीत होतो, आता काय अडचण इथं नाही का. तर चला बघू डोंगर, मागच्या वेळेस गेलतो तिथं ते ओरडतंय रे बिचारं, ती मम्मी ते आलेच नाही इकडं, त्यामुळं इथं मशीन ते आता कुसळ भरपूर असं कुसळ झालं आहेत काट्याचे गवत, तुम्ही बघू शकता असलं गवत आहे. मोबाईलमध्ये तर हिरवं नाही दिसत, पण असं एकदम हिरवंगार दिसतंय. असं वातावरण आहे गावाकडलं. काल पाऊस झाला, गरम होतं आज. काटे जर आले तर काटे शिरतील पायात. शेळ्या नुसत्या पळत्यात, नुसत्या पळत्यात शेळ्या, त्यांना दमच निघत नाही एकदा एवढं खायला असून पण. उधळायचं पडतं त्यांना. हे पांडू पण आहे, पळाला घाबरून पळाला पांडू ह्यो. लाल कलरची शेळी हरणासारखं दिसते. रानातलं जीवन असंच राहतं. शेळ्या गुरं, हा डोंगर बघू शकता तुम्ही. आणि तिकडे पलीकडल्या साईडला तलाव आहे, इथं नाही दिसणार पण वरती डोंगरावर गेल्यावर दिसतं ते. वातावरण असं झालेलं आहे सध्या. तर चला थोडं वेळ चारू घरच्या येईपर्यंत, मग काय जायचं घरी, गेलं तर संध्याकाळी जायचंय, बघू काय होतंय काय नाही. तर मित्रांनो, असा जर आनंद घ्यायचा असेल तर पिकलेल्या झाडाला खाल्लेले सीताफळं तर गावाकडे जावं लागतंय. कुठं? गावाकडंच. त्यासाठी शेतकरी होणं गरजेचं आहे किंवा गावाकडं शेती असणं गरजेचं आहे. तर तुम्ही बघू शकता पिकलेलं आहे आत्ताच जस्ट. तर मित्रांनो, एक शेतकरी असण्याचा खूप मोठा फायदा मी तुम्हाला दाखवतो. आता रानात कसं शेती ठिकाणी कसं सीताफळ घ्यायचे असेल तर कसे कधीचे पिकलेले असो किंवा नसो, वैयक्तिक आपले पैसे देऊन जास्त प्रमाणात पैसे देऊन पण आपल्याला भेटत नाहीत. शेतकरी असण्याचा फायदा बघू शकता तुम्ही. हे राने शेळ्या वगैरे चरतात इथं आणि इथं बांधालाचे सीताफळ झाड तुम्ही बघू शकता. हे सीताफळ पिकलेलं आहे वरून, असं म्हणत नाही की पिकलेलं नाही, हे तुम्ही डोळ्याने बघू शकता. आता मी फोडतो याला, हे किती मोठा फायदा आहे. प्रत्येक सीझनला आंब्याच्या बाबतीत, करवंदाच्या बाबतीत, अजून पेरूच्या बाबतीत, प्रत्येक गोष्टीच्या बाबतीत शेतकरी असल्याचा हा फायदा आहे, तुम्ही बघू शकता. तर यासाठी शेतकरी होणं, शेतकरी असो किंवा शेतकरी नसो, पण गावाकडच्या साईडला थोडंफार जमीन, स्वतःचं घर असणं खूप गरजेचं आहे. जसं की कोरोनाच्या काळात भरपूर लोकांना समजलं असेल, गावाकड घर असणं किंवा थोडीशी आपली वैयक्तिक जागा स्वतःची असणं किती महत्त्वाचं आहे. कारण सगळी दुनिया बंद होती त्यावेळी आणि फक्त गावाकडचे लोक निवांत फिरत होते आपल्या रानात, आपल्या घरात आणि आपल्या परिसरात. हे मोठं ॲडव्हान्टेज आहे. घरी शेत असलं किंवा गावाकड घर असलेल्याचा. तर असो, या गोष्टी तुम्ही समजू शकता सध्या गरज काय आहे. असो, जाऊ द्या, तुमचं काय, आम्ही आमचं खातोय, आम्ही आमची लाईफ एन्जॉय करतोय. असो. का चाललोत मोहळ काढायला. बरेच दिवस झालं म्हणलं बघायचंय, सापडत नव्हतं. आज सापडले, मम्मीने सांगितलंय. कोयता,
टावेल.
गौरी, शेणाचे हे घेतलं सुकलेलं. हा टॉवेल घेऊन चाललाय, हा प्लेट घेऊन चाललाय. इथं कुठंतरी वरती या साईडला आहे म्हणते. तर चला बघू कुठं आहे काय. बघितलं नाही, लय दिवस झालं काढलं नाही. पुढं बघ रे काट्या. आता बघू काय होते काय नाही. इथं सीताफळ, इथं सीताफळ जवळ आहे म्हणले. इथं वेर आहे, इथं पाणी येतं खालून जमिनीतून.
इथूनच सांगताय.
इथं सीताफळ बघू शकतो लागलेली झाडाला. इथं नेर गेली. हे इथं कुठंतरी आहे.
इथंच थोडं
ह्या बालीच्या तिथंच आहे काका. इथं ही बाल आहे, इथंच म्हणत होती काका कुठंतरी.
चालू.
असेल, बघू कुठे काय बघू. आम्ही आलेलो होतो वरती, पण आम्हाला काय सापडा ते कुठे आहे नेमकं. मगाशी बोलत होती मम्मी, त्यावेळी काय आलो नाही मी.
आत्ताशी सापडलं.
आता आलो तर वरती तर काही सापडा ना आम्हाला. इथंच कुठंतरी म्हणली. मग इथं मोठं दगड होता बाल म्हणून, तिथून वरती आलो तर आम्ही काही सापडा ना.
त्याची.
आता इथं बघू. पटांगणातच आहे म्हणलेली दिसन वरच्या साईडने गेल्यावर. तर बघतोय कुठं नेमकं नाही का.
इथं माशा नाही उठत आहेत, इथं पण नाही.
मावशीला विचार ना.
हा का म्हणली होती दोन सीताफळे, तुलाच माहिती आहे इथं कुठं आता. कुठे आहे? इथंच, इथं बालीपाशी वरतूनच होय. इकडं का?
बाळू मामा आला, बाळू मामा आला.
इथं सीताफळीपाशी
वरती म्हणतात ते.
वरती का इथं? इथं जे कुठंतरी बघू. तर या ठिकाणी भेटलंय <laughs> माशा तर एकदम लाल आहे, तुम्ही बघू शकता, तुम्हाला दिसतंय का नाही हे बघू शकता, भरपूर असं मोठं आहे. कसं काढ, लय माशा लाल दिसतंय. चावलं तर एकदम तमाशाच आहे. बघू पलीकडल्या साईड जाऊया आणि काढू, प्रयत्न तर करू, चावलं चावलं असं. चला फायनली आम्ही घेतलेलं आहे मोळ, बघू शकता कसं काय. तर लय वेळ त्रास हो, काय सांगा आता, काटे मोडले. तर कसं काय गावाकडची मज्जा, हा हा मस्त गावरान आहे एकदम नॅचरली पद्धतीचं आहे. आता विकत घ्यायचं आणि खायचं आणि त्यापेक्षा भारी का नाही, आपल्या हातानेच काढायचं आणि आपणच खायचं मस्त. तर चला जायला लागलो घरी आता. मासे वगैरे काय चावली वगैरे नाही, धूर केला थोडासा आणि घेतलं काढून आपण. तर चला जाऊया, मस्त एन्जॉय करूया. तर तुम्ही बघू शकता ह्याचा पोळ वगैरे साईडला टाकलाय, पूर्ण मध भरलेला आहे, पूर्ण भरल्या. तुम्ही बघू शकता कसं काय काढतोय मी. हा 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 पूर्ण नॅचरल तरीकेचं आहे, पूर्ण नॅचरल पद्धतीचं आहे मध.
मधमाशी.
काय दिसलं नाही बा. एकदम भारी, एकदम भारी गावरान पद्धतीने.
एकदम चांगलं, एक नंबरच.
थोडंच निघलं बरं का, पण थोडं का असं ना, पण आपलं विकतच्या पेक्षा लय भारी आहे.
पण आपल्याला खायची आहे ना. काय दाखवू आता?
तिकडं
नॅचरली पद्धतीचं आहे एकदम.
मला वाटलं ते खाली जे होतं त्याचं गोल ते ते लय मोठं होतं ते.
तुला तू एकलं हे बाबा कुठं न्यायला.
तर यांनी मध काढून आणले नाही का आता ते पोहे, लय खुश आहेत. चावल्यात मधमाशा बरं का, पण आता त्या मध बघून त्यांना ते काहीच वाटत नाही त्याचं एवढं.
<laughs> थोडंच या दिवसात थोडंच निघत असतो, पण ते आपलं बरं आहे.
आम्ही आज सेम सेम ड्रेस घेतला.
स्नॅप घ्यायचा का?